अग्निपंख नाटक मी केलं मी बारावीत असताना.
बरं.
तर त्याच्यामध्ये आमच्या शाळेव्यतिरिक्त इतरही कलाकार होते.
हां.
तर तिथे संचित पहिल्यांदा मला भेटला त्या नाटकात आणि त्याच्यामध्ये तो माझ्या भावाचं काम करायचा.
अच्छा.
<laughs> तिथे आमची मैत्री पहिली झाली आणि तिथून हळूहळू ओळख होत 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 मग प्रेम झालं आणि मग ठरलं की आपण लग्न करूया का.
ठरलं तर मग.
ठरलं तर मग तेव्हा झालं होतं. <laughs> आणि तोही या क्षेत्रामध्ये तेव्हा सुरुवात करत होता. डबिंग त्याची चालू होती पण दिग्दर्शक म्हणून अजून स्थिरस्थावर झाला नव्हता. मी माझी तर अगदीच सुरुवात होती, म्हणजे मला काही अ पण माहीत नव्हता अभिनयाचा तेव्हा. तर तिथून सुरुवात झाली, ओळख झाली. म्हणजे मी या क्षेत्रात मला जर कोणी मार्गदर्शक लाभला असेल, कोणी आणलं असेल असं म्हणता येईल, तर तो माझा नवरा.
अच्छा.
हां, म्हणजे त्याने रेफरन्सेस देणं की इथे जा, इथे जाऊ नकोस, इथे कास्टिंग चालू आहे, हे त्यांनी सुरुवात मला करून दिली. गंगूबाई नॉन मॅट्रिकला तो असिस्टंट डायरेक्टर होता राजेश देशपांडेनं.
अच्छा, मालिका निर्मिती.
सिरियल होती निर्मितीताईंची, हां, त्याच्यामध्ये.
हो.
तर त्यानंतर नाटकं त्याने तर खूपच बरीच केली आहेत, पण दिग्दर्शक म्हणून डावपेच नावाचा सिनेमा त्याने भीमराव मुळे आणि संचित या दोघांनी मिळून दिग्दर्शन केलंय.
बरं.
त्याच्यानंतर सिरियल्स बऱ्याच केल्या आहेत आणि आत्ता तो व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून एस्टॅब्लिश्ड आहे आणि खूप रिस्पेक्टेड आहे त्या इंडस्ट्रीमध्ये, कारण जवळपास तो वीस ते पंचवीस वर्ष व्हॉइसिंगमध्ये आहेत.
हो.
त्यामुळे आता महाअवतार नरसिंहा पिक्चर जो आला, महाभारत म्हणजे कुरुक्षेत्र सिरीज, वेगवेगळ्या कार्टून सिरीज, म्हणजे ते तर अगणित आहेत कार्टून सिरीज.
बरं.
झी मराठी म्हणजे झीचे जे जेवढे चॅनल्स आहेत त्या झी फाईव्ह, झी मराठी या सगळ्यांचा चॅनल व्हॉइस आहे तो.
अच्छा. बरं.
तर आता त्याचं फुल फ्लेज सध्या बिझी, कम्प्लिटली बिझी तो सध्या व्हॉइसिंगमध्ये आहे.
बरं बरं. तुमची पहिली मालिका कोणती? श्रद्धाताई, मालिकेचा प्रवास हा म्हणजे सकाळपासून उठल्यापासून तुम्हाला ते काम करायचं, परत गृहिणी म्हणूनही घरात आपल्याला सगळं सांभाळावं लागतं. ही तारेवरची कसरत कशी सांभाळता?
एकतर लग्नानंतर जे काम माझं झालं, लग्नाआधी तर आई बाबा आणि दादा यांचा सपोर्ट होता. म्हणजे या क्षेत्राशी काही ओळख नसलेल्या फॅमिलीतली एक मुलगी नाटक करते, कल्याण वाशी असे रात्रीचे प्रयोग करते आणि रात्री दोन अडीच वाजता ट्रेननी घरी येते, ही गोष्ट तेव्हा अशी खूप आम्हाला माहीत असलेली नव्हती.
हां. बरोबर.
पण माझे बाबा मला तेव्हा किती रात्रीचे उश उशीर होऊ दे, किती दोन अडीच वाजू देत, ते मला न्यायला यायचे. मूळ पाया जो भक्कम झाला तो अर्थात घरच्या संस्कारांमुळे झाला आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे झाला.
लग्नानंतरचं म्हणता येईल ना तर सासूबाईंचा मला एवढा पाठिंबा मिळाला आहे ना पहिल्यापासून की सून या क्षेत्रात काम करणारी आहे हे वेगळं पडतं.
हो.
आपल्या आमच्या वेळा, जायची वेळ नक्की, यायची वेळ नक्की नाही, घरामध्ये हातभार किती लागतो हे नक्की नाही, या सगळ्या परिस्थितीत अर्थात संचित या क्षेत्रातलं असल्यामुळे त्याला थोडं कल्पना होती कसं असतं ते, पण खरोखर सपोर्ट करणं ही एक वेगळी गोष्ट असते. तो त्यांनी मला पहिल्यापासून खूप सपोर्ट व्यवस्थित केलेला आहे. म्हणजे अगदी घरातली कामं करण्यापासून ते किती वाजता मी येऊ, काही त्या मला विचारतात कशी येतेस, आहे का कोणी बरोबर, इतकी काळजी आणि अनकंडिशनल सपोर्ट त्यांचा असल्यामुळे मी माझं करिअर कंटिन्यू करू शकले. अगदी मुलगा झाला तरी पण करू शकले, कारण माझ्या डोक्यात होतं तेव्हा की पाळणा घरात ठेवूया का त्याला, पण त्यांनी सांगितलं नाही ठेवायचं, मी घरात आहे तर अजिबात नाही ठेवायचं. मग त्यांच्यावरती झोपवून मी नंतर काम करत होते मुलाचं सगळं, त्यामुळे तो ते टेन्शन नव्हतं मला ते त्यांच्या सपोर्टमुळे. आणि बाकी कोणी आमच्या घरात नाही आहे, म्हणजे मी, नवरा, सासूबाई आणि माझा मुलगा, ही लहान फॅमिली असल्यामुळे ते तो पण एक फरक पडतो.
बरं, बरोबर.
तर त्यामुळे घरचा माहेरून आणि सासरून सगळ्यांचाच खूप छान सपोर्ट मिळाला.
खूप छान. आणि प्रत्येक गृहिणीला हे महत्त्वाचंच असतं, जी बाहेर काम करते तिच्यासाठी तर शांत राहत.
अगदी एक मन स्थिरस्थावर असणं गरजेचं असतं ना, आणि आमच्या क्षेत्रात तर ते पहिलं गरजेचं असतं, कारण एक भूमिका करायची म्हणजे आपण स्वतः शांत असणं गरजेचं आहे. पण ते खूप माझं छान देवाच्या कृपेने छान झालं.